त्याचा वंशज असतोय तोच जागेवाला असतोय. हां, तो तुमचा मालक आहे, पण कुलाचा मालक कोण आहे? मग सांगणार आहे ना मी. मी काय बोलतो माहिती आहे का, एवढी वारी खेळली, यांना का रस्ता नाही भेटलं, का मार्गाने किती वारी केलं? मी जर ठरवलं असं तर भंडार लावला असं बाकी मारासारखा, याला खंडोबा, याला नवनाथ, यांना काहीतरी बनवलं असतं, यांना काहीतरी बनवलं असतं. पण मला काहीतरी पुढचं येत होतं, या अडचण येत होत्या, म्हणून मी काय बोललो, इंटरव्हल नंतर सर्व करणार. याची भैरवनाथ आला, तो डमरू वाजवला, ही येडामाये का आली तिला यल्लामा आली, त्याचा फोड पण याच्या थ्रूनी केली. याचा जो वारा आलता ना तुझा, जो पिरांचा सांगला ना, पिरांचं स्थान आहे का कुठं, जो जुना जे होतं जागा तिथं, हां ते नाथांचं तुमच्या कोणत्या तरी म्हाताऱ्याच्या अंगात येत असेल पहिलं, कोणत्या तरी म्हाताऱ्याच्या अंगात नवनाथ येत असेल, नाथांची वारी असेल, कान्होबाची वारी असेल पहिली. पण तिन्ही पण रस्त्याने मोकळं गेल्यामुळे ती येतील. या तुमच्या घरात संतोषी मातेचं येतं आहे. पण ह्या गोष्टी आडवा आल्यामुळे धर आईकडं, धर इकडं, धर तिकडं, हा. आणि तुमची देवी नाराज आहे. का नाराज आहे? मग कोणतरी काहीतरी बोललंय या कोणतरी काय केलंय, याच्यामुळे ती देवत नाराज आहे. मग आपल्या देवीला नाराज ठेवायचं का आनंदाने घ्यायचंय? एक तर तिघं जण आहेत ना, तिघं जण, तर तुम्हाला नाव काय तुमचं? तिघा मिळून पहिले भंडारा घ्या, या तिघा जण आहे, मी सांगतो काय करायचंय. एक तर एकाकडे स्थिर राहू दे कुठेतरी, 17 ठिकाणी फिरती नकोय. या या आईचं काय आलं माहिती आहे का, आई देवीचं वारं पण येते, पण आई अजून कसलं तरी पूजापाठ करते. कोणत्या? मला माहिती आहे ना, चांगलं आहे ती पण चांगली आहे, चांगली आहे ती, पण त्याच्यामुळे तू नाही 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 चांगली आहे, मी सांगतो ना आई, कोणी काय बोलू दे मी सांगतो. दादा काय आलं माहिती आहे का, त्यांना पण बोलवा इकडे, मुलगी आहे ना तुमची, इकडे इकडे या. उठा उठा, पाय धरलं त्याचं कारण सांगतो मी काय. ऐका आई, इकडे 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 तोंड करायचं, इकडे तोंड करायचं, त्या माऊलीला साकडं घालायचं. ही तीन दोन लेकरं कोणाची आहेत? तुम्ही काही कारणास्तव वारी बंद करावी म्हणून विचार केला असेल किंवा नको मला, बरोबर आहे, मग ती कुठंतरी जाणारच असते, नाही तुम्ही घेतलं तरी कुठंतरी जाणार. आता तुम्ही तिघा मिळून ठरवा, आई का देवीला साकडं घालायचं, आई फिरती राहू नको, जी असेल ती एकाकडं स्थानपान घे. काय बोलायचं? या तिघांच्यापैकी एकाकडं स्थानपान घे, एवढं बोलून साकडं घालायचं. मला तिघांच्याकडं नको, एका घरात तिघांच्याकडे फिरत राहायला, कधी इकडं कधी तिकडं कधी तिकडं, एकदम मोकळं यायचं. आता पूर्ण मोकळं. तुमचं मत काय आहे, तुमच्याकडे राहावं की नको?
नाही नाही नाही, मग पुढची चाल यांच्याकडे द्यायची का? चांगलं असेल तर घाण द्यायची नाही. आणि चांगलं जे फक्त ते मूल हां जी बा चांगलं वाईट तो भाग नंतर फक्त साकडं घालायचं. बाबा माझ्यात होईल तेवढं मी नाही, वाईट असं तर इथं आलंच नसतं आई. आणि मी बोलणं पण केलं असतं. मी तुम्हाला एवढंच बोलतो, इथं साकडं घालायचं बाबा जे का असेल बाबा रे माझ्यात होईल तेवढं मी करील ना, तसं भंडारा टाका. तुम्ही पण टाका हो. चला दादा, पहिले ही रस्ता मोकळं करू दे, मग संचार मोकळं करू आपण कधी जेव्हा पूजापाठ करेल तेव्हा. चला दादा मागं तुम्ही जा, जा मागं. माहेर कुठलं तुमचं? तुमचं जा मागं. चला चला, एकदम शांत व्हायचं. भंडारा द्या त्यांना. झाला. जिथं स्थान असेल तिथं जायला सांगायचं, जिथं स्थान असेल तिथं जायचं बोलायचं. हा, जिथं स्थान असेल तिथं जायचं. चला जा मागं जा. तुम्ही एकाच घरातली चौघ जण या, तुम्ही जा मागं या. 1 2 3, तू पण एकाच घरातली या. बोल, थांबा ना 2 मिनिटं, विचारा चला. बोला बोला बोला. माईक द्याव त्यांना. नाही ऐकू दे ना सगळ्यांना काय ते मला. दादा बोला ना, घ्या घ्या माईकमध्ये बोला ना. बोला बोला.
आता हे कुलदैवत आहे का नाही, हे सगळं गायकवाड कुटुंबाचं आहे.
हा बरोबर आहे.
आता इथं तुम्ही मोपाड्याचं सांगितलं, मोपाड्याचं म्हणजे सगळं आमचा एकच आला.
हा हा हा,
आम्ही राहतो पोंज्याला, म्हणजे ह्या जाग्यापासून आम्हाला इथं काय कुलदैवत बोलला तर एकच सगळ्यांचा, तर कुठे कुठल्याही देवाला पुजा तो एकच आला.
एकच सगळ्यांचं आहे. नाही नाही नाही, कुठल्याही देवाला नाही.
त्या बाबतीत
ऐका ऐका, मी सांगतो. 3.5 पीठ आहेत आपली. किती?
3.5
कोल्हापूरची महालक्ष्मी अवतार अलग, रेणुका माता अवतार अलग, तुळजाभवानी अलग अवतार अलग, आणि अर्धशक्तपीठ म्हणजे सप्तशृंगी अलग. सगळ्या सेम आहेत का? तर नाही आहेत. तसंच तुमचं कुलदेवता अलग आहे, दुसऱ्यांचं कुलदेवता आहे, रूप प्रत्येकाचं अलग अलग आहे. उज्जैनच्या कालभैरवाला द्यायला लागते, त्र्यंबकच्या देवाला दूध लागतो. देव एकच ना, पण अवतार का अलग घेतलं का? तर कारण असेल. तसंच तुमचं कुलदेवता अलग, दुसरं कुलदेवता अलग असतं.
गायकवाड एकच, आमचं एकच कुटुंब आहे.
गायकवाड एकच आहे ना. बोला आता काय विषय विचार, मी सांगतो.
मोपाडचं सांगितलं, आमच्या पोंज्याचा समजा राहिला काही तर पोंजे गाव.
कसला? ऐका, तुम्ही 10 गायकवाड कुठे राहू दे, जर माझं कुलदैवत परिपूर्ण झालं तर तुम्हाला कोणत्याही गावात राहा, तुम्हाला कोणालाही त्रास होणार नाहीये. तुम्ही मोप्याला राहा, तुम्ही ठाण्याला राहा, तुम्ही पुण्याला राहा. झाड आहे ना, हे झाड कुठे गेलं? हे झाड आहे, झाडाच्या जर मुलाशी आजार असेल तर फांद्यांची फवारणी करून चालेल का? मग आपण कुठं घाव घातलाय? मुलाशी. आता तुमच्या प्रत्येकाला काय ना काय त्रास असेल, कोण बोल याने केलं, कोण बोल याचं आहे, कोण बोल त्याचं आहे, पण मूळ कारण आहे ना ते मी सगळं लिहून देणार आहे. त्याचं जर तुम्ही मानपण केलं तर कोणालाही त्रास व्हायला नको. मग तुम्ही कुठेही राहा. मग ज्याचं कर्म एखादा चुकीच्याच मार्गाने जात असेल त्याला त्रास होणारच. त्यामुळे तुम्ही मोप्याला राहा का तुम्ही कुठं राहा, मूळ कारण आहे गायकवाडांचा जेव्हा उद्धार करता येत गाव गायकवाडांच्या मध्ये काय काय अडचण होत्या ते मी सांगायचं काम केलं आहे. कोणता जागेवाला मालक कोण, जल्लय कोण, उचकी कोण लागायची, काय लागायची, ते मी निवांत बसून ह्या एकाच आता व्हिडिओ शूटिंग करतील. आपल्या गायकवाडाचा सगळ्यात पसारा लोकांच्या पुढे मांडायचा नाही. लोकांना काय दाखवायचे फक्त बेसिक गोष्टी आमच्या अशा होत्या, त्याला मार्ग मी तुम्हाला बसून देणार, या लोकांच्या समोर नको. बोला नाही, बोला बोलो ना, मी त्यांना विचारा तुमचं समाधान झालं का नाही झाला.
तो असं म्हणतोय पण जरा
त्यांचा काय प्रश्न होता मी सांगतोय, हे कुलदेवत इथे आहे, मी राहतो दुसऱ्या गावा शिवाराला, बरोबर आहे? हा हा
त्यांचा प्रश्न त्यालाच कळला नाही अजून. मी तुम्हाला सांगतो काय विषय.
हा
आत्तापर्यंत हा जो कुटुंब आहे ना, ह्याची नाळ वेगळी आहे.
हा चालू करा ना, बोला बोला.
जितू बरोबर ना?
नाही सगळ्यांना ऐकायला जाऊ दे ना, रोखतो आपला समोर समोर.
त्यांचा जो हा आता तो बरोबर म्हणला की नाही तोच विषय आहे की ही जी नाळ भले कुलदेव एक आहे, पण ह्या नाळीमध्ये जे काय आता संचारलं किंवा ह्या नाळीची पूर्ण काही तिसऱ्या पिढीमध्ये माहिती मिळाली, त्यांचं असं म्हणणं असेल का आमच्या नाळीमध्ये असं एकत्र विषय का झाला नाही, बरोबर आहे बाबा?
हा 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 म्हणजे काय विषय
तेच संचारलं नाही म्हणा किंवा असं काय झालं नाही म्हणा.
हे बघा, देव कोणाचा बांधील नको, कुठेही काय येऊ शकतोय, कुठे येऊ शकतोय. एखाद्याच्या राशीनुसार येतोय, एकाच्या ग्रहानुसार, एकाच्या कुंडलीनुसार येतोय. माझ्या हातात नाही ना तुमच्या हातात नाही. जर यांच्या कुटुंबात आडी अडचण आहे यांच्या घरात, तुम्ही बोले का माझ्या घरात का नाही त्यांच्याच घरात का? बोला, मी तशी वाटून देतो दोन्हीशी. आज ऐका ना, ऐका मी सांगतो, तुमची जी शंका होती ना यांच्या ह्याच्यात का आला माझ्या ह्याच्यात, अहो यांच्या ह्याच्यात अडचणी किती, 2 वेळा वाचलाय तो, किती वेळा वाचला का नाही? तुमच्या ईशाला पाहिजे का त्याच्यातला अर्धा? बरोबर आहे ना. तुम्हाला जर वाटतं माझ्या घरात देव का ना आलं, मग तुमच्या त्याला अडचण येत, तुम्हाला अडचण येत का? तर आहेत. तुम्हाला जमीन कोण दिले? नाही नाही, दुसऱ्या कोणी दिले? दोन बायका कोणाच्या होत्या? दोन घरवाल्या कोणाच्या होत्या? एक मेली. मग ते मी लिहून देतो, तुमचं नाव देतो, यांचं नाव लिहून घ्या, यांचं सांगतोय. जेव्हा आपण बोलतो ना ह्या कुटुंबात आला, आमच्या कुटुंबात वारा का ना आला, मग यांना जो त्रास येत, मग तुम्ही असं बोलायचं मला का त्रास नाही द्यावा, मला पण दे त्रास, असं बोलाल का? बरोबर ना? प्रश्न तसं तर उत्तर पण माझं तसंच येणार. मग तुम्हाला अडचण येत का सध्या आता?
असं लोक जर तुम्ही मूल पाहिला तर कुठल्याही शहरात राहता काय प्रॉब्लेम.
हा हा दादा कुठे गेले? त्यांचा प्रॉब्लेम दुसरा आहे, ते नाही. त्यांचं मत आहे मी कोणत्या शिवारात, मी पुण्याला का राहू, मला पण अडचण नको, असाच आहे ना, असा प्रश्न होता. अहो म्हणूनच आपल्याला काय करायचे, कोणत्या आंब्याला हो, कोणता आंबा आता तो असतो तो हापूस आंब्याला आंबा आलं, जर त्या आंब्याच्या मुलाशी जर असेल तर सगळ्या आंब्याला खराब होतील. जर फांदीवर फवारणी करून होईल का चांगला? तर आपण काय केलं, मुलाशी फवारणी केली जेणेकरून कुठेही आंबा गेला तर तो खराब नाही झाला पाहिजे. त्याचा बाठा कुठे लावला तरी उगवला तरी चांगलाच उगवला पाहिजे. यासाठी मी त्या पोट केले. तुम्ही कुठेही राहा, पुण्याला राहा, मुंबईला, काही प्रॉब्लेम नाही, पण कुठेही राहा म्हणून तुम्ही देवाला दर्शनाला ना आलं त्याची माझी चुकी नाही आहे. तुम्ही येऊन देवदर्शन घेतलं तर तुमचं काय अडीअडचणी असेल ते दूर होणार. अंगाला खाज कोणाची येते? कोणाची येते? अंगाला खाज कोणाची येते? हा, चुलतीच्या येते. असं डागडाग आलत का काही? पण खाज येते ना. मी सांगू शकतो पुढचं पण ती खाज गेली पाहिजे की नाही? दवाखाना करून थकले थकले, मग ती अडचण मलाच माहिती आहे काय आहे. मग ती पण आपल्याला इथंच निवारली पाहिजे ना का दादा? ती पण इथे कोणी सांगलं येड्या बायांचं आहे, कोण सांगतो छंदांचं, कोण बोलला ॲलर्जी आहे, काय सांगू शकता ना. पण माझं मत आहे काही असू दे, आपल्याला इथं गुण आला पाहिजे. तुम्ही कुठेही राहा, माझं एक मत आहे, झाड एकच पिकलंय, मुलाशी आधारे तो क्लिअर करणार. यांचं पण जे चार परिवारातले चार लोक आहेत, चौघांच्या अंगात नको दादा. का होतं ह्या लेखबाली दुसरीकडे जाणार आहेत, हे पण आहेत, यांच्या वाऱ्याबरोबर आहेत, पण यांना वाऱ्यांना काहीतरी अडचण येते. तुमच्या कुलाची कुलदेवी कोणी सांगू मी आता? लिहून घ्या. अख्ख्या महाराष्ट्रात गोत्र काढून विचारायचं. तुम्ही गायकवाड, गायकवाडामध्ये अलग अलग जाती येतात. तुमची गायकवाडामध्ये तुम्ही न्हावी येता, न्हाव्यांच्यामध्ये तुमची कैची येते. कैची म्हणजे तुम्हाला धार येते. धार म्हणजे धार कोणाची असते? कालिकाची असते. म्हणून तुमची कालिका धारकाली कुठली? इथली नाही, मग ती गुजरातची आहे कुठली, ती शोध घ्यायचा आता तुम्ही. आणि लाईव्ह व्हिडिओ चालू आहे, कोणाला विचारता तुमची कुलस्वामिनी कोण आहे? आपण तुळजापूरला जातो ते माध्यमात म्हणजे महाराष्ट्राची कुलस्वामिनी, पण माझ्या कुलासाठी कोणत्या रूपात बसले तर कोणती आहे? धारकाली. बिंदास गोत्र काढा, चौकशी करा, सगळं करा. म्हणून हिच्या अंगात कुठे गेली? हिच्या अंगात पहिली काली काली, पण कालिकाला कोणी शांत केली? त्या जानव्यावाल्याने. कोणी केली? जानव्यावाल्याने केली. तू माझा गवस कर, तू किती शक्ती असू दे माझ्या हातात आहे. बोला, मी तुम्हाला काय बोलतोय, गोत्र काढा ना सुहादल. अहो महाराज खरं बोलतात खोटं? मीच बोलतो खरं, कशावरनं नाही भेटलं तर मी आहे ना, कुठे पळून गेला हो? हा आहे गुजरात बिजरातला, तिथं तुमचं गायकवाड सामेत. आणि तुम्ही सावकार असाल पहिले, कोण असाल?
गायकवाड मूळ गुजरातचेच आहेत.
मग मी सांगतो ना तुम्हाला, सगळा कुंडली सांगतो, तुम्ही लिहून घ्या ना. म्हणून आता मूळ मुद्दा काय आहे का तुम्हालाही सांगतोय, तुमचं खंडोबाचं वार आहे पण तुम्हाला फिरवतोय, यांचं नातांचं येतंय, ह्या लेखबालेत हिचं पहिले काळी कले, सगळ्यांच्याकडे वारे येऊन चारी वारे आल्या तरी घराची अडचण दूर होणार नाही. केव्हा दूर होईल? जेव्हा तुमच्या मागची घाण, नाही तर लोक असेल काय केलं सगळी घरातली, पण ती तुमची चुकी नाही आहे. मी माईकमध्ये बोलतोय, ऐकू दे सगळ्यांना. जो तुम्ही गुरु केला, आपण कसा येड्यार का इकडे फिर तिकडे फिर, त्या गुरुने अपूर्ण केलं, वाईट केलं का चांगलं केलं ते बोलणार नाही. मग तो यल्लमाचा पुजारी होता का? तो साऊथ इंडियन होता का? हो का नाही होता ना, बरोबर आहे. मग आता त्यांनी केलेलं असो, कोणी असो का काय असो, हे भंडारा घ्यायचा बाय घे, धर धर दादा. अहो गुरु केला म्हणून नाही, तुमच्या परिवारामध्ये काय इडापिडा असेल तुम्ही साकडं घालायचं, ज्याचं आहे त्याच्याकडे जाऊ दे, माझं घरदार आणि माझं कुल सर्व कुल तर करणार आहे, पण तुमचं घर ना चारी अंगात तुमच्या येत्यात. जेव्हा त्याची फोड केली, याला उचकी लागली तेव्हा तिची वारी आली. धरा आता तुम्ही जिथं कुठं राहता तिथं पिंपल आहे का? हा पिंपल आहे का? तिथं कोणी दिवा लावा सांगला होता का? कोणाला? मुंज्याला? बोला ना, मुंज्याला सांगला होता का? मग कोणाला? गुरुवारी सांगला होता का? गुरुवारी सांगला होता का? स्मशानात कोणी काही नैवेद्य सोडा सांगलं होतं का? तिथून कोणी आजार झालता का आल्यानंतर थोड्या दिवसांनी? तीच झालती, बरोबर ना? भंडारा दिला, आता आख्या कुठल्या माझ्या हातात आल्या तुमच्या, का तुम्ही मोठे आवडल्यात म्हणजे त्याला मी बांधला याच्यात ना, आहे ते आहे. काय माहितीये का, कोणीतरी कुठेतरी अडला म्हणून तो जातो, काहीतरी मार्ग शोधत असतो. तुम्हाला पण त्रास झाला म्हणून तुम्ही मार्ग शोधित गेलं, पिंपळाखाली दिवा लावला तुपाचा, दूध सोडला तिथं, बरोबर का? किल्ले कुठे टोकलं? घराला कोणत्या कोपऱ्यात किल्ले टोकलाय? हा
मला बोलले तुम्ही, आम्हाला बोलले, बोलजेवाल्यांना बोलले.
अहो तुमचा नाही, थांबा जरा, यांचं झालंय. हा कुठं?
कुठे जर ठोकलं मग आता काय आलं माहिती का, तुम्ही येड्या भक्तीने गेले कुठं तरी मार्ग भेटावा, ती स्मशानात नैवेद्य सोडलेली त्या शक्तीला आशा लागली, ती कुठे आली? तुमच्या मागं आली. तुपाचा दिवा लावला, कोणाला लावला ते माहिती आहे का? मग तो लावला म्हणजे त्याला पण आशा लागली. किती वेळा लावला? 5 वेळा का 3 वेळा? एकदा. मग दुसऱ्या वेळी गेले का? मग त्याला बोला बाबा एकदाच लावला आता नको. मग आता सगळ्या गोष्टी स्वाहा करायच्या. काय बोलायचं? देवा सर्व तुझ्या पायाखाली घे, जे झाले असेल चूक बोला, आम्ही येड्या भक्तीने कोणी सांगितलं आम्ही करीत गेलो, आता सर्व सोडून तुझ्या पायाशी आम्ही नमणार. काय बोलायचं? सर्व सोडून. लग्न झाले का? अपूर्णच राहिले का? अरे म्हणजे अपूर्णच राहिले का? हा जा पाया पड, <laughs> जा पाया पड, टाक भंडारा. होईल सगळं व्यवस्थित. कोणाला कोणाला दोष द्यायचा, प्रत्येक जण हारलेले, प्रत्येक जण मोकलं. यांचं का मोकलं करतो? यांच्या अंगात वारी आली ती यांच्या मागे ती घाण नकोय. बाकी कुलासाठी तर आपण साकडं घालणारच आहे. साकडं घालायचं ना, भंडार फेकायचं, आल्या जागेवर जा, तुझ्याच आता पायाशी आम्ही. तेव्हा तिकडे गेले, कुठे गेलं? साकडं घालायचं, द्या भंडार दिला, माझ्या मागं पण नको. कुठं उडी मारली बघा त्यांनी, तसं गेले बघितलं. चल जागेवर जायचं नाही बोलायचं. एक नारळ द्यावं, बोलले तो आल्या जागेवर जाशील. का हो, कोणाला कोंबडा कबूल केलता का? कोणाला कोंबडा कबूल केलता? कोंबडा दिलता का कोणाला कबूल केलता का? दिला का? तूच लवकर आलो तुम्ही तिघा उठा, तिला राहू दे, तू पण जा. बघा आता कसं पलटी मारली ही सवारी, अशीच पलटी मारते इकडून तिकडे, तिकडून इकडं. आल्या जागेवर जायचं, आल्या जागेवर जायचं, जे काय मानपान असेल तिथंच घ्यायचं, इथं नाही यायचं. हो थांबा, त्यांना मोकळं करायचे, राहू दे का त्यांचा तसं, मला काय नाही, मी सगळं हे बघा याचं आता कुठं गेलं बघा, हे बघा मोकळं, तुम्हाला तुमचं कुल मोकळं करून देतो मी. संचार काय 10 आणि 20 पण आला असतो, मजा आली. बघा हे ते काय असं राहायचं जायचं सगळं सगळं. हे पूर्ण जंगल होतं का पहिलं? आणि शेरणीची झाडं होती का पहिले? शेरण्या असायचा का शेरण्या? आणि अशी नाला होता का इथून? आणि चिंचाची झाडं कुठे होती?
तात्या.
या जागेत.
महाराज हे आहे ना, नवीन गावठाण घेतल्यावर कोणाला माहित नाही.
तो पण आता कधी माहिती आहे का इथं चिंचेचं झाड होतं? हा, तिकडे देव कोणता आहे? गावदेव आहे का? त्याला याला आपला ते साफ करतात ना गावसात, त्यावेळी त्याला चार पाय देतात का? हा, तिथे वीज पडली होती का बाजूला? खतरनाक देव आहे बरं. आज पण चिंचोटी म्हणजे आता काढली ना चिंचोटी पूर्ण. आणि मुसलमान वस्ती कुठे तुमच्या? इराणचं साईड जायचं. आणि ह्या जागेमध्ये जेव्हा देव गोंधळ केलाय ना, त्या जागेचा मी अभ्यास केलाय, त्यानुसार ना तो चिंच आहे ना चिंच, तिचा जो देव आहे ना तो देव त्याला वर्षाकाठीला साथ करतात ना, त्याच्यामध्ये त्याला मारता येते. तो भारी आहे, तो मदतीला आला, तो मदतीला आला, पण त्याच्यावर माती टाकली का? हा जरा टाकला ना, पाय पडतो की तो येत जा, तुम्ही मागे जा. फक्त जाऊ माझ्या डोईला नाही.
असं बोलत नाही ना काय नाही, कोण बोलणार?
हे का आलं का? हे कोणाचं आहे? ती सावली का आली सांगू तुला? का आली असं सांग. मग आता ती ठेवायची का नको? नको ना दादा, झाला. आता साकडं घाल. तू कोणाला हसला होता का? कोणाला हसला होता का काय देवांच्या? तसं हो देवाला नको मला याचं काय, माझ्या दुसऱ्या ठेवायची तर दिवाबत्ती आपण अगरबत्ती करू. हा आजोबा आहे का? म्हातारा आलाय जन्माला, म्हातारा आहे कोणतरी तुला जन्माची खोली का तुझ्या आहे ना? जा आता जा, माझी मी त्यांना सांगतो. या तुम्ही या. हा ते मोकळं आता पूर्ण मोकळं व्हायचं. तुम्हाला काय केलं माहिती का? तुम्हाला खाण्याचं येणार आहे, खाण्याचं तुम्हाला जरा नाही कारण आहे, तुम्ही लेखपाल आहे का? का गायकवाडांचे? हा म्हणजे गायकवाडांची लेखपाल दुसरीकडे दिलेले आहेत ना, मग साकडे घाला, जे काय असेल तुझ्या पायाशी घे. हा आणि अडचण नको. तुमच्या सासरी कमी वयात कोण वारलाय? जाऊ दे जरा,
गणेश,
तू बसमा कुठे? बसमा वडी याला बसमा जरा.
चल की, 4 वाजले.
बसमा वडी.
नको, जी काय अडी अडचण असेल ती नको, जे माझं खरं आहे ना तेच मला, ते तुला इथे अडवण तेच आहे. थोडी पाळणूक नाही आता थोडी पाळणूक आहे. तुमच्या घरातली असं आटकून आटकून कोण बोलतंय? असं आटकून आटकून शब्द बोलतोय पण अटकतो शब्द असं कोण आहे? भंडारा आटकून आटकून कोण बोलतंय असं? कोण राहिलं दुसरं? तुमचं छंद कंबर दुखते का? कंबर कमरेपासून झुला होतंय का? हा, कमरेपासून झुला होतंय पूर्ण. भंडारा नाही चालेल, तुम्हाला कमरेपासून तुमच्या घरात किती माणसं आहेत? किती तीन माणसांना असा त्रास किती? सफेद शर्ट पीस, सफेद शर्ट पीस भेटेल का?
दाजी चला.
सफेद शर्ट पीस भेटेल काय ना? एक टोपी सफेद.
मला
5 मिनिटात 10 मिनिटात ते आपल्या ज्याची जाणीवाला आहे ना त्याला मान देऊन त्याला बाजूला करूया आपण. एक फुल नाही आपला सफेद पंचा असला तर चालेल, सफेद काही चालेल. हा बघा ना, द्या ना मला, म्हणजे ते रस्ता मोकळा करून देऊ आपण.
आता सुरुवात झाली. संचार संपला, आता देवांचा आहे, आता ऐकलं.
वाजवा. हा दोन द्या ना महाराज. हा एक बाई चिमणा जीव जीवला, माझा मल्हारी जागा झाला दिसा सोन्याचा. हो हा सतनी बहिणी आठवा काना, सतनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये का गवळी नांदतो. सतनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये का गवळी नांदतो.
हे साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो. साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
हा सतनी बहिणी आठवा काना, सतनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये का गवळी नांदतो. सतनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये का गवळी नांदतो.
साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो. साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
ओ गवळी नांदतो ग बाई कृष्ण नांदतो,
गवळी नांदतो ग बाई कृष्ण नांदतो.
अग गवळी नांदतो ग बाई बाई कृष्ण नांदतो ग,
गवळी नांदतो ग बाई कृष्ण नांदतो.
हा हा सदने बहिणी आठवा काना, सदने बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये ग गवळी नांदतो. सदरे बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये ग गवळी नांदतो.
बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो. साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
हो
चक्कर कधी आलती? शेंगा कधी खाल्ल्या होत्या?
हा
बघा झोप दे.
हा. एक बाई चिमणा चिवचिवला, माझा सजन जागा झाला, दिस सोन्याचा उगवला. एक बाई चिमणा चिवचिवला, माझा खंडोबा जागा झाला, दिस सोन्याचा उगवला.
एक बाई चिमणा चिवचिवला, माझा मल्हारी जागा झाला ग दिवस उगवला. एक बाई चिमणा चिवचिवला, माझा मल्हारी जागा झाला ग दिवस उगवला.
एक बाई चिमणा चिवचिवला, माझा खंडोबा जागा झाला, दिस सोन्याचा उगवला. एक बाई चिमणा चिवचिवला, माझा मल्हारी जागा झाला ग, दिस उगवला.
हो, आता तुम्ही जोगवा घ्या. रायटर, हो रायटर घ्या की. आता रायटरची कुंडली काढू आपण. आओ या नाही, आपण लिहिलंय ते काढू. द्या इकडे वही. हा भंडारा घ्या ना आता तुमच्या दोन्ही. अहो तुम्ही सगळ्या लिहिलंय, तुमच्या वजं घेता, तुम्ही हातात भंडारा घ्या ना जरा. इथे आहे ना, त्याची व्हिडिओ नका उघाडू. लग्न आले का? नाही ना? करायचे का? हा हा नाव.